दिवसाची सुरुवात येशूबरोबर. एका लहान गावामध्ये एक शेतकरी राहत होता आणि तो शेतकरी खूप प्रामाणिक होता आणि प्रेमळ होता आणि खूप कष्टाळूसुद्धा होता. आणि गावातले लोक असं म्हणायचे की ह्याच्या हातामध्ये जादू आहे, <clears throat> कारण कुठलंही रोप जर त्यांनी लावलं, कुठलंही झाड जर लावलं तर ते उगवायचंच उगवायचं, म्हणजे ते कधी मरत नसे. आणि मग त्यांनी फळांची झाडं लावली, पिकं लावली किंवा फुलांची झाडं लावली. अगदी सगळी काही दिवसामध्ये सगळं बहरून जायचं आणि खूप त्याला सुंदरशी फुलं यायची, काही फळं यायची आणि पीक पण तो चांगलं घेत असे. <clears throat> त्याला एक राघव नावाचा मुलगा होता आणि तो आपल्या वडिलांना मदत करत असे. आणि काही वर्षांनी ते वडील म्हातारे झाले आणि मग एक दिवस ते खूप आजारी पडले आणि त्यांना असं वाटलं की आता मी जगणार नाही. म्हणून त्यांनी त्यांच्या भावाला बोलवलं, म्हणजे राघवचे काका. आणि त्या ठिकाणी त्यांनी त्यांना काहीतरी सांगितलं की माझ्यानंतर माझ्या मुलाची काळजी घ्या. आणि काही दिवसांनी ते मरण पावले आणि राघवला खूप दुःख झालं. आणि काही दिवसांनी सगळे काही विधी वगैरे संपल्यानंतर ते राघवचे काका एक पत्र घेऊन आले आणि राघवला त्यांनी वाचून दाखवलं. त्या पत्रामध्ये त्याच्या वडिलांनी असं लिहिलं होतं की आत्ता जे हे राहतं घर आहे गावातलं, हे तुझ्या काकांसाठी आहे आणि तुला गावाच्या बाहेर एक जमीन आहे, ती मी तुझ्या नावाने करत आहे, त्यामध्ये तू काम कर आणि त्यामध्येच त्या ठिकाणीच घर बांधून तो राहा. आणि राघवला हे ऐकून खूप वाईट वाटलं आणि तरी तो दुःखाने त्याने त्याचं सर्व सामान भरवलं आणि तो गावाच्या बाहेर गेला. गावाच्या बाहेर बघितलं तर त्याने अगदी वैरान म्हणजे पडीक जमीन अशी त्या ठिकाणी त्यांनी बघितली आणि त्याला खूप दुःख झालं. त्याने प्रार्थना केली देवाकडे की देवा, हे काय केलं तू आणि मला चांगल्या ठिकाणाहून त्या अशा ठिकाणी तू घेऊन आलास, <clears throat> तुझी काय इच्छा आहे? आणि असं तो बोलत असताना एका जागी बसून होता आणि एक बाई, वयस्कर बाई त्याच्याजवळ आली आणि तिने त्याच्यासाठी जेवण घेऊन आलेली आणि तिने सांगितलं, हे खाऊन घे, मला तुझ्या डोळ्यामध्ये तुझे वडील दिसत आहेत आणि तुझ्या डोळ्यांमध्ये मला तुझ्या वडिलांसारखीच मेहनत आणि प्रामाणिकपणा हा दिसत आहे. आणि हे ऐकून राघव खूप शांत झाला आणि नंतर मग त्याने जेवल्यानंतर त्याने मनाशी निश्चय केला की उद्यापासून मी ह्या जमिनीवर काम करायचं ठरवलं त्याने. आणि दुसऱ्या दिवशी काही त्यांनी माणसं बोलवली आणि माणसं येऊन कामाला करण्या अगोदरच त्यांनी ती जमीन बघितली आणि ते सर्व हसायला लागले की ह्या जमिनीवर कोण काम करेल, ही जमीन अशी पडीक आहे, कडक आहे, भेगा पडलेल्या आहेत, अशा जमिनी आम्ही वर काम करणार नाही. आणि असं म्हणून ते निघून गेले. परंतु राघवनी हिंमत सोडली नाही त्यांनी स्वतः एकट्याने ते काम करायला सुरुवात केली आणि तो खणत राहिला. आणि काही दिवस गेल्यानंतर त्याच्या पहारीला काहीतरी कडक असं लागलं आणि ज्यावेळेस त्यांनी खणलं तर त्या जमिनीमधून एक पेटी बाहेर त्यांनी काढली, लहानशी पेटी होती. आणि ती उघडल्यावर त्याला एक पत्र दिसलं आणि ते त्याच्या आजोबांचं पत्र होतं. त्यांच्या आजोबांनी राघवच्या वडिलांना लिहिलं होतं की तू आता गावामध्ये निघून गेलास, परंतु ही जागा आपली पूर्वजांची आहे, ह्या ठिकाणी तू काम कर, ह्या ठिकाणी तू राहा आणि ह्या जमिनीमध्ये तू शेती कर. परंतु त्याच्या वडिलांनी ते काही केलं नव्हतं. आणि त्याचबरोबर त्या कागदावर, पत्रावर असं लिहिलं होतं की अजून एक कागद मी बाजूला ठेवला आहे, त्यामध्ये ह्या शेतामध्ये तू कशा प्रकारे नाला आणू शकतो, म्हणजे नदी जी लांब आहे त्याच्यातून तो कालवा बांधू शकतो आणि ते पाणी तू कसं ह्या ठिकाणी आणू शकतो, कशी शेती करू शकतो, हा प्लॅन मी बघ काढून ठेवलेला आहे. आणि मग राघवला त्यांनी तो प्लॅन उचलला आणि तो बघितला आणि त्या पेटीच्या तळाशी काही सोन्याची नाणी त्याच्या आजोबांनी सुद्धा ठेवली होती. आणि राघवला समजलं की त्याच्या आजोबांची इच्छा होती की त्याच्या वडिलांनी काम करावं आणि आता वडिलांची इच्छा होती त्यांनी काम करावं, म्हणून त्यांनी ह्या राघवला ही पडीक जमीन मध्ये राहायला सांगितलं होतं. आणि त्या प्लॅनप्रमाणे राघवने मेहनतीला सुरुवात केली आणि त्या कालव्याचं पाणी, कालवा तयार केला, त्या नदीचं पाणी कालव्यातून आणलं आणि काही वर्षामध्ये ती पडीक जमीन जी आहे ही अगदी हिरवीगार झाली, बहरून गेली. त्यामध्ये त्यांनी पिकं लावलं, फळांची झाडं लावली, फुलांची झाडं लावली आणि सर्व काही काही वर्षामध्येच तो एक श्रीमंत आणि यशस्वी शेतकरी बनला. आणि त्या एवढ्या मोठ्या जमिनीला आता लोक राघवची वाडी म्हणून ओळखायला लागले आणि तो राघव जो आहे हा यशस्वी शेतकरी झाला. आपल्या जीवनामध्ये बऱ्याच वेळेस असं होतं की हे असं आमच्या जीवनामध्ये का घडलं, हे असं का झालं, किंवा हे माझ्याच बाबतीत का झालं, असे अनेक प्रश्न आपण देवाला विचारत असतो. अनेक प्रश्न आमच्या मनामध्ये येतात आणि आपण देवाला त्यासाठी दोष देण्याचा प्रयत्न करतो. परंतु लक्षात घ्या की देवाच्या योजना काहीतरी वेगळ्या असतात. आपल्यासाठी देवाच्या योजना आपल्या कल्पनेपेक्षा काहीतरी वेगळ्या असतात. लक्षात घ्या की ज्यावेळेस तुमच्या आयुष्यामध्ये असं काहीतरी घडेल, परीक्षा येतील, कठीण समय येईल की किंवा कठीण प्रसंग येतील, त्यावेळेस देवाला हे असं का झालं हे विचारू नका, तर देवाला हे विचारा की आता पुढे काय.
आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, यशया ह्याचा 55वा अध्याय आणि 9वं वचन, Isaiah 55 and verse 9. कारण आकाश जसे पृथ्वीहून उंच आहे, तसे माझे मार्ग तुमच्या मार्गाहून आणि माझ्या कल्पना तुमच्या कल्पनाहून उंच आहेत. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.